परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन दोन एप्रिल. सुखशांतीचा विचार. पृथ्वीतलावर हजारो वर्षांपासून मानवी जीवनाचे विकसन क्रमाक्रमाने घडते आहे. अनुभवातून मनुष्य पुढे जातो आहे, शिकतो आहे. आपल्या शहाणपणाची शिदोरी पुढच्या पिढीला प्रदान करतो आहे. यालाच शिक्षण म्हणतात. मनुष्याबरोबर या पृथ्वीतलावर अन्य पशुपक्षी, जलचर, वनचर हे देखील आहेत. या सर्व प्राणीमात्रांपासून मनुष्य प्राणी तसा वेगळा नाही. आहार, निद्रा, भय, मैथुन या चार गोष्टी सर्व प्राण्यांमध्ये समान आहेत. मात्र मनुष्याला इतर प्राण्यांपेक्षा एक विशेष शक्ती आहे आणि ती म्हणजे त्याला प्राप्त झालेली विलक्षण बुद्धिमत्ता, त्याची विचार करण्याची क्षमता. या बुद्धिमत्तेच्या जोरावर विज्ञानाचा तसेच अध्यात्मशास्त्राचा विकास झाला आहे. पूर्वीच्या मंडळींच्या ज्ञानाचा, अनुभवाचा फायदा घेऊन मनुष्य आपले जीवन अधिकाधिक संपन्न बनवत आहे, विकसित करत आहे. मनुष्य नेहमी निरीक्षण करीत राहिला. आपल्या अवतीभोवतीचे जगत आणि परिसर काय आहे, मी कशापासून सुख मिळवतो, माझी सुखाची साधने काय आहेत, विषय कोणते आहेत, या निरीक्षणातून समाजाविषयक नियम बनून गेले आणि त्यातून संबंधित शास्त्रे विकसित झाली. कुटुंब व्यवस्था, समाजव्यवस्था, राज्यव्यवस्था आल्या. त्या सुरळीत सुसंगत चालण्यासाठी कायदा, पोलीस यंत्रणा, अस्त्रे शस्त्रे वगैरेंची निर्मिती झाली. भौतिक समृद्धी वाढवण्याच्या मागे लागलेल्या मनुष्याच्या मनात प्रसंगी असा विचार यायला लागला की जवळ असलेल्या साधनसामग्रीने मला नेहमीच सुख मिळते असे नाही. पैसा, मानमरातब कायम सुख देऊ शकत नाही. मग शाश्वत सुख कशाने मिळेल याचा विचार मनुष्य करू लागला. तेव्हा त्याच्या लक्षात आले की आपले मन, विचार, वृत्ती या अडचणीच्या गोष्टी आहेत. मन अनुकूल नसेल तर विषय सुख देऊ शकत नाहीत. भूक लागलेली आहे, समोर सुग्रास भोजन वाढलेले ताट आहे आणि तेवढ्यात काही वेडीवाकडी बातमी समजली तर जेवणाची इच्छा संपून जाते. अशावेळी विषयांच्या साधनसामग्रीच्या मर्यादा लक्षात येतात.
खरे सुख जर मनाची शांती, समाधान यामध्ये असेल तर ते मिळवायचे कसे हा प्रश्न आहे. ऐहिक भौतिक प्रगती खूप झाली, पण मनुष्य मनाने मात्र विकसित झाला नाही. आधुनिकतेबरोबर आसुया, द्वेष, मत्सर, संताप, क्रोध आदी विकार तसेच आहेत. मनुष्याच्या या सवयी अनादिकालापासून होत्या तशाच आहेत. भौतिक प्रगतीबरोबर माणसातील विकार घालवणे ही गरजेची गोष्ट आहे. अध्यात्मशास्त्र जर काही सांगत असेल तर गुणी मनुष्याची संकल्पना सांगते. भगवतगीता दैवी गुणसंपदेचा विचार सांगते. गुणी होण्यामध्ये व्यक्तीची व समष्टीची उन्नती आहे. देह, मन, बुद्धी या साधनांना बाजूला सारून मी म्हणजे आपल्या आतील शुद्ध जाणीवेला ओळखणे म्हणजे अध्यात्म. अध्यात्माचा विचार सुखाचा, शांतीचा, समाधानाचा आहे. भौतिक शिक्षणाने, ज्ञानाने मनुष्यामध्ये अर्थार्जनाची क्षमता निर्माण होईल, तर आध्यात्मिक विचाराने त्याला आनंद, प्रेम, समाधान मिळत राहील. या दोन्ही गोष्टी हातात हात घालून गेल्या पाहिजेत, तरच व्यक्तीचा सर्वांगीण विकास होईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.